Hello everyone, welcome and welcome back to my YouTube channel. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की मी चालले आज गावी कोकणामध्ये. सो खूप एक्सायटेड आहेत आम्ही सगळे, सगळी फॅमिली चाललोय आम्ही, पाच बहिणी, मम्मी, सगळेजण. सो बघू काय धमाल मस्ती करतोय. सुरुवात तर आता केली आहे आम्ही. आम्ही चाललोय ट्रेननी, बट समजत नाही अजून की फिक्स नाहीये की ट्रेन किती टाइमची आहे काय, कारण बसला खूप जास्त गर्दी आहे. त्यामुळे आता वाजलेत साडे दहा झालेत. सो माझ्यासोबत व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आम्ही निघालोय,
आता आम्ही निघतोय गावाला
मम्मी गेले सगळ्यात पुढे, मोनू, पिंकू, पत्तू दीदी, अद्वी आणि मम्मी आणि श्रेया पुढे गेले आणि मी इथे आहे.
आणि आणि आम्ही आता
तर आता आम्ही चाललोय रिक्षाने टिळक नगर स्टेशनला. मग तिथून बघू ट्रेन किती वाजताची आहे. सो आम्ही आता तिघ्या बहिणी पुढे चाललो आणि मम्मी, श्रेया, पत्तू मागून येत आहेत रिक्षातून. आम्ही आता जाऊ आणि तिकीट वगैरे काढू. आता आलंय आपलं स्टेशन. इथून सगळ्या युपी, बिहार, परत लांब लांब जाणाऱ्या सगळ्या ट्रेन येतात ना, त्यामुळे एवढी अशी गर्दी आहे. आता मी तिकडे चालले तिकीट काउंटरला, तिकीट काढते. मम्मी, श्रेया, पतू आल्या आहेत. चला फटाफट ट्रेन मध्ये बसायचं आहे. पिंकू, मोनू ट्रेन तिकीट काढतायत. हो हो झालं सगळं. आमची ट्रेन लागलेली आहे, साडे दहालाच लागली आहे, पण लवकर फुल होणार त्यामुळे आम्ही लवकरच आलोय. आता पावणे अकरा वाजले आणि ही ट्रेन सुट सुटणार आहे अकरा चाळीसला, म्हणजे एक तास प्रॉपर आम्हाला वेट करावा लागेल. आम्ही धावतोय कारण सीट मिळत नसतात. खूप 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 मे महिना चालू आहे, त्यामुळे एवढी गर्दी असते ना, बापरे, वाट लागते वाट अक्षरशः. आता आम्ही बघा ट्रेन मध्ये आलो आणि आम्ही स्टँडिंग आहोत. जागाच नाही तर काय करणार, सगळं पॅक झालंय, बिलकुल पण जागा नाही. आता उभी राहिलोय आम्ही.
हालत बघा पूर्ण खराब झाली आहे. ती गर्दी ट्रेन मध्ये, बापरे बापरे बापरे, खूप जास्त, अक्षरशः उभं राहायला जागा नाही राहिली. पनवेल क्रॉस केलंय आम्ही. आम्ही उतरलोय रोहा स्टेशनला. ट्रेन थांबली. इतकी गर्दी होती ना, इतकी गर्दी होती ना, आम्ही सगळेजण थांबलोय. स्टँडिंग चालू आहे आम्ही. खूप खूप थकलोय. हा श्रेया येऊन आहे, बापरे बापरे बाप, थकलोय. आमची हालत बघा, सगळेजण बघा कसे. ए कसा होता एक्सपिरियन्स? मी तर नाही बाबा आता परत कधी येणार. तू येशील का परत? हा ट्रेनने आणशील मला? तू का मोनू? तू मोनू मोनू आपण ना बाबा जायचं, बसनी जाऊ. पाच तासाचे सहा तास झाले ना तरी चालेल. स्वतः आम्ही आलोय आमच्या गावात, फ्रेश वगैरे होईल आणि मग नंतर भेटू. गाईस मी आता पोहोचले माझ्या गावी. हा आमचं छोटासा कॅनल, पण तिथे पाणी नाही. आता लग्न आहे ना, आज हळद आहे, उद्या लग्न. सो जाऊ आता घरी. बघा आले सगळेजण.
लॉक काढते अशी.
हा
अशा संध्याकाळी नदीवरती जायचं का?
आता जरा घरी जाते, फ्रेश होते, मग भेटू आपण. किया, ए किया, काय करते दीदी? सो गाईज आम्ही आलो, जेवलो वगैरे आणि खूप थकलो, थोडासा रेस्ट केलं. आणि आता मी काय खातोय बघा, आंबे पिकलेले आहेत पण ते तुम्हाला ग्रीन दिसतील, खायला गोड आहे ते. आता आम्ही आंबे खातोय. हे सगळेजण गँग आडवे तिडवे पडलेत. तर मी माझ्या मागच्या दाराला आले आणि आमची पिंकूबाई काम करतात. आ, पाणी आलंय, हळद आहे ना संध्याकाळी, त्यामुळे पाणी वगैरे भरून ठेवतोय. आणि हे बघा पपई,
आणि मला
काय दाखवलं ना. आणि तिकडे आंब्याचं झाड आहे आमचं, त्या साईडला पाठीमागे याच्या.
मावशी स्लो झाला ग पाणी.
इथे आमची चूल पण आहे, इथे फक्त पाणी तापवतात, भाकरी वगैरे.
मम्मा हात धुला थोडा.
आणि हे असं फ्रंट साईड आहे. आणि हे बघा हा वाडा आहे, गाई गुरंढोरं इथं बांधतात. आमची गाय. आणि इथूनच पाठीमागे हा आंब्याचं झाड. आता जस्ट ह्याचे आंबे खाल्ले मी. कामं वगैरे आवरून आम्ही मग तयारीला लागू. ही आहे आमची मावशी. मावशी हाय कर. ही आमची मावशी.
हाय,
कसे आहेत विचार.
कसे?
मशरी लावून आता आमची कामं चालली. पाणी वगैरे आलंय तर. जास्वंद पण आहे, आडूळसा आहे, पेरूच पण आहे पुढे, परत केळीचं आहे, इथं पण आंब्याचं आहे. हा आमचा सगळा मागचा साईड आहे. एक माझं घर आहे, इथे चालले मी. आमचं गावचं एंट्रन्स काम चालू आहे इथे आमच्या घराचं.
हॅलो हॅलो,
भाऊजी दादे
हा मालूम है, बोलो.
हाय. शी, दादाच्या घामाचा वास येतो.
लाईट लाईट.
काम चालू आहे काम.
घामाचा लय वास येतो दादाच्या.
हॅलो,
उठलीस नाही मला वाटलं.
हे आमचं असं किचन क्लिनिंग चाललंय सहसा आम्ही. हा आमचा मागचा दार. काम करो नाम करो. भाऊजी काम करा.
राम तुम्हाला कशाला पाहिजे?
काकूनी शिवलेलं वाटतं. मग टाकलं टाकलं काय काम करणार आहे केलं तेवढं.
हॅलो.
आमचं सगळ्यांचं एकत्र घर आहे आणि तो पप्पांचा,
मला
तात्यांचा, काकांचा घर आहे. आणि अजून त्या साईडला पलीकडे पण दोन घर आहेत. त्या घराच्या पाठीमागे मोठ्या बारके काकांचे दोघांचे.
तू
आणि आमचं पूर्ण असं गाव. आता लग्न आहे, म्हणजे आज हळद आहे तिकडे पलीकडे आमच्या काकांच्या मुलाची. सो त्यासाठी आम्ही आलोय. आणि हा माझा फेवरेट कट्टा. पडशील. हा माझा फेवरेट कट्टा. छान वाटतं असं सनसेटच्या टाइमला.
सावकाश पडशील. ही मम्मी ऐकत नाही आता आजी.
ही आमची चिव दीदी, माझी मम्मी पिंकू, ही आमची राणी ताई.
आवडतोय.
हाय, थोडस काम वगैरे आवरलं, आता चाललोय आम्ही नवरदेवाला घरी बोलवायला नाश्त्यासाठी, चहा पाणी करायला.
आम्ही गावाला उठले, मजा येते आम्हाला. अजून ही माझी टकू दीदी आणि ही माझी कियारा, ही आमची आदवी आणि कियारा. मी हाय हिची मोठी बहीण.
ओ हो, सनसेट.
भाईच्या लग्नात पण असंच होतं.
हा आमचा विहार आहे.
वरात नाही पण मी नसणार आहे.
मग आता आम्ही आलोय नवऱ्याला घ्यायला.
त्याने तू बोलवली असती.
दादे चला चला,
ए बाबा चल
ए राहुल बिहुलला घ्या ना कुणाला.
चल चल. ए काय होईल ते? चल चाय पाच
सनसेट. दीदी किती सुंदर दिसते.
ती पाण्याच्या मागे का धावते सारखी?
ते चल नाश्ता नाश्ता करा चल.
ये, ये,
येते येते. चल
चल चल चल, सगळे चालले वणी तिला आणा.
पाणी पाणी संपलं.
आता आम्ही चहा नाश्ता करू, गोडधोड काहीतरी खाऊ. बर, पिंकूचा फोटो आलाय.
मम्मीची डायरेक्ट वेंडली उचलली.
अरे गाणं दिला का ऐका नाही?
अण्णा बरे आहेत ना? हा.
लोकांना माहिती व्हायला आज याचं लग्न आहे.
मोनू कुठे गेली? काय ये का? किती छान वाटतंय ना सनसेट. अरे आंब्याचं झाड,
जांभळा सगळं किती आहे?
जांभळाचं, ओ my God, जांभूळ दाखवते तुम्हाला.
भरले बघ, एक एक फांदी भरले.
मावशी मारायचा का निशाणा?
आता इथून नाही दिसणार.
मारायचा निशाणा मावशी, निशाणा ते सांग. मावशी सरका डोलचे निशाण दे.
हे बघा किती जांभळं लागलीत, बापरे बापरे.
हा आंबे दिसतात काय? नाही.
आंबे त्या साईडला.
मावशी उठ मावशी, मावशी उठ, मावशी उठ.
ए चला आता खाली चला. आमचा गावचा असा नजारा आहे. आमचं घर तो एक आणि तिकडे दोन आहेत ह्या घराच्या पाठीमागे तिकडे. आता तिथेच चालली आहे मी.
ह्याला ब्लॉग शिंकले नाही मी.
हा मस्त वाटत संध्याकाळच्या वेळेस, छान वाटत. मोनू सनसेट बघा ना किती सुंदर वाटतंय. आता सगळे चिल्लर पार्टी गेम वगैरे खेळत आहेत, मस्त वाटतंय. संध्याकाळी हळद होणार आहे. <laughs> हा आमचा भाऊ. येस चला तुम्ही या. हाय करो, हाय मम्मी, हाय दीदी. हा आमचा कॅनल.
मावशी उद्या जायचं नक्की जायचं ना दोघे?
हो हो जाऊ. हा आमचा कॅनल आहे, पण आता पाणी नाहीये सध्या तर. किती छान वाटतंय. हा आमच्या काकांचा घर, छोट्या काकांचा. सनसेट बघा किती सुंदर वाटतंय ना, शांत. काकी बघा आमच्या अण्णा, हाय करा तिकडून. हा हा ना जाऊ आपण, नक्की जाऊ. हा आमच्या काकांचं घर, मोठावाला. काम चालू आहे अजून.
यार तू तर
ए लॉक ओपन कर तोपर्यंत.
भाई इथं गार्डन गार्डन ग
इथे गार्डन एरिया. नाही
आणि हा
मंदिर I think.
नाही बाबा,
नकली असली आहे बाबा, नकली आहे.
असली आहे.
गार्डन एरिया. आणि हा बारक्या काकांचं घर, झाड लावलेत, मस्त वाटतं एकदम. संध्याकाळच्या वेळेला इतकं छान वाटतं ना.
घरात जाऊन ये चल.
तुम्ही नक्की या आमच्या गावी. <laughs>
वेटिंग एरिया हा.
अशी सगळी झाडं लावलीत, काम चालू आहे अजून.
आमच्या गावीला
हम्म झालं नाहीये. नाही दोन, दुसरा इकडे, दुसरा इकडे.
बरोबर.
टू बी एच के. इथे एक बेडरूम आहे. अजून काम चालू आहे, कम्प्लीट नाही झालंय. आणि हा किचन, हा मागचं साईड आहे. छान वाटतंय ना, मस्त एकदम.
बघू पाठीमागं बघू.
मग कुठे पुढे आहे का?
अजून एक काहीतरी काढले वाटतं रूम. छान वाटतंय,
डोंगर वाटते खरं तर हातात.
मस्त वाटतंय,
दोन्ही पण तो बाथरूम आहे.
शांत एकदम.
बेडरूमला
इथून पावसाचं पाणी असं वरून येतं ना, त्यामुळे इथून अशी जागा केली आहे खाली जायला. मस्त सनसेट, वाव किती छान येतंय, सुंदर वाटतं असं. ते आम्हाला बसायला.
सुपारीचं झाड आहे.
आंब्याची झाडं कुठे लावली मग? आंब्याची झाडं तिथे लावली आहेत ना थोडीशी. आणि ती कसली गुलाबाची फुलं बघ. गाईस, माझा भाऊ आलाय, आत्या आले, बहीण आले. हाय अण्णा काकी पण आले, आत्या आले आमची.
आता आहे पूर्व तयारी साडी घालून.
सो आता सनसेट झालाय, मस्त फिरलो वगैरे, नाश्ता केला, रेस्ट केलं. आता थोड्या वेळाने आम्ही तयार तयारी करू हळदीची आणि मग तयार वगैरे होऊन हळद खेळायला जाऊ, नाचू. मग त्याचे व्हिडिओ पण ह्याच व्हिडिओ मध्ये येईल, सो कंटिन्यू करा. सो आता मी तयार झालोय, सगळेजण गेलेत पुढे हळद लावायला, सुरुवात होईल आता. सो सगळे आम्ही आता निघतोय.
आणि मी आहे.
ए ये इथे आम्ही सगळे फॅमिली. ए या साईडला या.
तुझं खाऊन झालंय, मग पाणी आण ना मला ग्लास मध्ये थंड करून.
अशी पंगत इकडे लागले, जेवणाचं सेटअप हळद वगैरे होते. हो आणते. हो हो, जेवली जेवली. तुम्ही जेवलात? सो आता खूप एन्जॉय केला आम्ही हळद. ऑर्केस्ट्रा चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला. अं, चालू म्हणजे खूप टाइम झाला आणि नाचलो वगैरे, म्हणजे मी थोडंच नाचले कारण माझी आज तब्येत ठीक नाहीये आणि सकाळी लवकर पण उठायचं आहे, सगळं आवरायचं आहे, लग्नाची तयारी करायची आहे, त्यामुळे मी खूप कमी नाचले आता. सो बघू आता थोडं मेहंदी वगैरे काढेल सगळ्यांना, कारण तो काम माझ्याकडे आहे, सगळ्यांना मेहंदी वगैरे काढायचा. सो मेहंदी वगैरे काढून झाल्यावरती मग झोपणार. सो ब्लॉग जर का आता थोड्या वेळाने एंड करता आला तर मी करेल.